जय शिवराय मित्रांनो, आज आम्ही हा नवीन खोंड विकत आणलेला आहे. अजून अदातच आहे आणि दात वगैरे काही केलेलं नाही. चप्पल आहे, लांब आहे आणि अतिशय देखणा आहे. पहा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. खूप सुंदर आहे हा. आता माझा मोबाईल साधा असल्यामुळं पाहिजे असं एवढं क्लिअरिटी आणि व्हिडिओ शूटिंग चांगली येत नाही, पण खूप देखणं आहे. राजा इकडे बघ, नवीन आहे आज. आता नवीन जागेवर असल्यामुळं थोडासा हे करतोय तो. ही आमची गवळण म्हैस, हा आमचा गावरान घोडा आहे. हा दोन दाती आहे, पण हा पण कामाचा खूप आहे बरं का, आणि गरीब लई आहे. दोन दाती आहे पण लय चपळ, लय चपळ आहे. आणि ही आपली गवळण आणि ही झांगरी झोपलेली झांगरी ही. ही आमचा झिपऱ्या दादा आहे. हा हा झिपऱ्या दादा आहे आमचा, म्हणजे बॉडी गार्ड आहे आमचा परसाचा. हा दुसरा तो झामी, झामी म्हणते त्याला. हा झामी शांत झोपलाय, आता भाकर खाल्ली, आराम करतोय. आणि हा आमचा राजा, दोन दाती आहे पण लय कामाचा आहे. पळायला कोणत्याच बैलाला ऐकत नाही, म्हणूनच याला जोडी लावला आम्ही. आता ह्यो आता रेसमध्ये हा पठ्ठ्या शिकायचा आहे. हा हा पठ्ठ्या आणला फक्त यालासाठी, कारण ह्यो इतका पळणार आहे ना, म्हणून म्हणलं जर लकी लागली आणि ती जर पळणार निघाला तर रेसमध्ये बघू म्हणलं. आता छंद आहे आपल्याला, अं, तांग बी आहे, छकडं बी आहे आपल्याकडे. मग ते आमचं छकडं नुसतं यांना पेठासाठी आम्ही तयार केलेलं आहे. हे छकडं आहे आमचं. आणि दुसरी आपले दोन बैल बी आहेत ना मोठाले, तुम्हाला दाखवतो ना. आता हे आमचे शेतीचे बैल इकडे सावलीला ठेवलेत. आता ऊन लय पडतंय ना मित्र, उन्हाचा कारा काय, आता मार्च महिना आहे. हा बघ, लय कामाचे हे बी लक्ष्मीकांत आहेत आमचे हे. बघा मित्र कसे आहेत, लय कामदार. मित्र कमेंट करून सांगा माझे बैल, माझे घोरे कसे वाटले कसे नाही. जय शिवराय मित्र हो, धन्यवाद. एक शेतकरी दादाला सपोर्ट करा. माझं शिवार माझी शेती हे माझं यूट्यूब चॅनल आहे. धन्यवाद मित्र हो.